नमस्कार मंडळी, मी अश्लेषा आणि वन इंडिया मराठीमध्ये तुमचं स्वागत. महायुतीच्या मंत्रिपदाच्या यादीमध्ये पुण्यातल्या माधुरी मिसाळ यांचं नाव फायनल झालंय. त्यानंतर सलग चौथ्यांदा आमदार झालेल्या माधुरी मिसाळ या पुन्हा एकदा चर्चेत आल्या आहेत. ज्या आमदाराच्या तिकिटाला सुरुवातीला विरोध झाला त्याच माधुरी मिसाळ यांनी आज राज्यमंत्रीपदाची शपथ घेतली. महायुतीच्या मंत्रिमंडळामध्ये लाडक्या बहिणींना देखील संधी देण्यात आली आहे. मंत्रिमंडळात पुण्यातल्या माधुरी मिसाळ यांना मंत्रिपद देण्यात आले. पुण्यातील पर्वती मतदारसंघातून माधुरी मिसाळ सलग चौथ्यांदा आमदार झालेले आहेत. 2024च्या विधानसभा निवडणुकीआधी त्यांच्या विधानसभेच्या तिकिटासाठी भाजपमध्ये रस्सीखेच सुरू होती, पण भाजपच्या वरिष्ठ नेत्यांनी त्यांच्यावर विश्वास दाखवला. पुन्हा एकदा माधुरी मिसाळ यांना पर्वती मतदारसंघातून निवडणूक लढवली आणि त्यांनी विजय मिळवला. चौथ्यांदा मिळवलेल्या या विजयानंतर आता त्यांना मंत्रिपदासाठी भाजपच्या वरिष्ठ नेत्यांनी राज्य मंत्रिपदाची जबाबदारी दिली आहे. माधुरी मिसाळ या गेल्या 20 वर्षांपासून भाजपच्या एकनिष्ठ कार्यकर्त्या राहिल्या आहेत. कसबा मतदारसंघातून त्या पहिल्यांदा 2007 साली नगरसेविका झाल्या. त्यानंतर त्यांना भाजपने पर्वती मतदारसंघातून 2009 साली पहिल्यांदा तिकीट दिलं. त्या निवडणुकीमध्ये त्या विजयी झाल्या. त्यानंतर आतापर्यंत त्यांनी सलग 4 वेळा पर्वती मतदारसंघाचं प्रतिनिधित्व केलं आहे. 2009, 2013, 2019 आणि 2024 अशा सलग 4 टर्म आमदारकी मिळवणाऱ्या माधुरी मिसाळ या महाराष्ट्रातील एकमेव महिला आहेत. त्यांनी महापालिकेत सुद्धा भाजपचे 22 नगरसेवक निवडून आणत आपल्या नेतृत्वाची झलक दाखवली. माधुरी सतीश मिसाळ यांचा थोडक्यामध्ये परिचय आपण पाहणार आहोत. माधुरी मिसाळ या पर्वती मतदारसंघातल्या भाजपचे उमेदवार आहेत. त्यांचं शिक्षण बीकॉम झालेलं आहे. त्यांनी 2007 मध्ये पुणे महापालिकेत नगरसेविका म्हणून काम पाहिलंय. त्या 2009, 2014, 2019, 2024 मध्ये पर्वती मतदारसंघातून सलग 4दा आमदार म्हणून निवडून आल्या. त्यांना सध्याच्या विधानसभेमध्ये प्रतोद अशी जबाबदारी देण्यात आलेली आहे. माधुरी मिसाळ या भाजपा पुणे शहर माजी अध्यक्ष आहेत. शिवाय त्या लोकलेखा समिती, सार्वजनिक उपक्रम समिती या समितीच्या सदस्य आहेत. पुणे महापालिकेमध्ये भाजपची एक हाती सत्ता येण्यामध्ये त्यांचा महत्वाचा वाटा आहे. त्यांनी पर्वती विधानसभा मतदारसंघातून 22 नगरसेवक निवडून आणले. ते विद्या सहकारी बँकेच्या माजी अध्यक्ष आहेत. शिवाय उद्यम सहकारी बँक संचालिका आहेत. सतीश धोंडीबा मिसाळ प्रतिष्ठान अध्यक्ष सुद्धा आहेत. माजी स्थायी समिती अध्यक्ष सतीश मिसाळ यांच्या माधुरी मिसाळ या पत्नी आहेत. स्वातंत्र्यासाठी इंग्रजांविरुद्ध सशस्त्र लढा देणाऱ्या क्रांतिकारक केशवराव देशपांडे यांच्या त्या नात आहेत. पर्वती मतदारसंघाचे नेतृत्व करताना माधुरी मिसाळ यांनी अनेक कामं मार्गी लावली. स्वारगेट येथील मल्टी मॉडेल ट्रान्सपोर्ट हब, 500 खाटांचं रुग्णालय, पु ल देशपांडे उद्यानातील कलाग्राम, खडकवासला ते खराडी मेट्रोसाठी माधुरी मिसाळ यांनी योगदान दिलेलं आहे. सिंहगड उड्डाणपूल हा त्यांच्याच कारकिर्दीतला आहे. याशिवाय गंगाधाम फ्लायओव्हर, तुळजाई वन नियोजन, पर्वती टेकडी संवर्धन ही सारी विकास कामं माधुरी मिसाळ यांच्या आमदारकीच्या काळामध्येच मार्गी लागलेली आहेत. माधुरी मिसाळ या पुणे शहरातल्या पहिला महिला मंत्री ठरलेल्या आहेत. पुणे शहरातून आतापर्यंत अनेक महिला मंत्री झाल्या. 2014 साली विक्रमी 3 महिला आमदार होत्या, मात्र तेव्हाही कोणत्याही महिलेला मंत्रिमंडळामध्ये स्थान मिळालं नव्हतं. 1978 साली शांती नाईक वगळता कोणत्याही महिलेला ही संधी मिळाली नव्हती. आता जवळपास 4 तपानंतर माधुरी मिसाळ यांना ही संधी मिळाली आहे. राज्यामध्ये आतापर्यंत 9 महिला कॅबिनेट मंत्री तर 12 महिला राज्यमंत्री झाल्या. केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ, उपमुख्यमंत्री अजित पवार, कॅबिनेट मंत्री चंद्रकांत पाटील व दत्तात्रय भरणे आणि राज्यमंत्री माधुरी मिसाळ यांच्या रूपाने पुणे जिल्ह्याला आता प्रथमतःच 5 मंत्रीपद मिळाले आहेत. पुणे जिल्हा हा केंद्रासह राज्याच्या राजकारणामध्ये महत्त्वाचा जिल्हा ठरलाय. महायुतीने मंत्रिमंडळामध्ये पुणे शहर व जिल्ह्याला झुकतं माप देऊन आगामी महापालिका निवडणुकीची तयारी सुरू केल्याचीही चर्चा आहे. मंडळी, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.